नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महिलेस तरुणास लाथाबुक्क्यांनी मारहाण, खोतवाडीच्या दोघांच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. महिलेला वाईट वांगा शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी दोघांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौ संध्या सूरज गायकवाड, व्यवसाय मजुरी, राहणार सिद्धिविनायक सायजिंगजवळ संगमनगर, तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांनी जयसिंगपूर पोलिसांमध्ये सूरज मोहन गायकवाड, विकास घोरपडे, पूर्ण नाव माहीत नाही, दोघे राहणार शिंदेमाळा खोतवाडी, तालुका हातकणंगले यांच्या विरोधात फिर्याद दिल्याने पोलिसांनी कलम एकशे अठरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी. फिर्यादी संध्या गायकवाड या दिनांक नऊ जुलै रोजी तीन वाजता कोंडिगिरे गावच्या हद्दीत जयसिंगपूरकडे जाणाऱ्या रोडवर त्यांच्या ओळखीचे संतोष कोळी यांच्यासोबत बोलत थांबले असता यातील दोन्ही संशयित आरोपी तिथे आले. यावेळी सूरज गायकवाड याने फिर्यादी यांना वाईट वंगा शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच यंत्रमाग कारखान्यातील माऱ्याने मारून फिर्यादीच्या डाव्या हातावर मारून जखमी केले आहे. त्यानंतर फिर्यादीच्या ओळखीचे संतोष कोळी यांना देखील सूरज गायकवाड याने मारले असून विकास घोरपडे याने रस्त्यावर पडलेले दगडाने पायावर, पाठीवर आणि खांद्यावर मारून जखमी केले आहे. त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत फिर्यादी संध्या गायकवाड यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेली हकीकत सांगितली आहे. अशी माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिली असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस नाईक विजया पाटील करीत आहेत.